नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे भेंडीचा खास व्हिडिओ, जेणेकरून तुमची समस्या आणि प्रश्नांवरती किंवा उत्पन्नामध्ये घट का होते आणि जास्त उत्पन्न कसं घ्यायचं भेंडी. तर सर्वात पहिल्यांदा पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब आपल्या भेंडीच्या गुपित या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्याला काय करायचं, भेंडीची वाण निवडताना सर्वात पहिल्यांदा चांगले निवडायचे, जेणेकरून उत्कृष्ट उत्पन्न ते दिले पाहिजे. तर सर्वात पहिल्यांदा आता आपण मशागतपासून तर भेंडीच्या वाणापर्यंत, तोडण्यापर्यंत आणि खते फवारे हे सर्व माहिती आपण जाणून घेऊ. सर्वात पहिल्यांदा आता आपण शेतीची मशागत कशी करायची. शेतीची मशागत करत असताना शेतकरी बांधवांनो तीन सीझनमध्ये उन्हाळी भेंडी, पावसाळी भेंडी आणि हिवाळी भेंडीमध्ये म्हणजे मशागत आपण एकसारखे करू शकतो. रोटावेटर मारून बेडवरती किंवा मल्चिंगवरती किंवा सरीवरती किंवा पाटपाण्यावरती तुम्ही या चार पद्धतीने लागवड करू शकतात. लागवड करताना आपल्याला झिगझॅग पद्धतीने लागवड करायची आहे. सरीवरती करत असाल तर आपल्याला एक सरी आड सोडून दीड दीड फुटावरती पावसाळ्यामध्ये लागवड करायची आहे. हिवाळ्यामध्येही हेच अंतर ठेवायचे, पण आपल्याला उन्हाळ्यामध्ये हे अंतर कमी करायचं आहे, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये 1 फुटावर अंतर ठेवायचं आहे आपल्याला. म्हणजे झाडांची उष्णता असते ना, ती वरती जाते. पाणी जर आपण दिलं ठिबकणी मल्चिंगवरती त्याची वाफ लवकर होते किंवा सरीवरती, त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपल्याला दाट लावायची. त्याच्यानंतर आता आपण बघू भेंडी लावायचं सांगितलं आणि मशागत करून आपल्याला खतांमध्ये मशागतीच्या वेळेस आपण तुम्ही टाकू शकता कोंबड खत किंवा शेणखत किंवा लेंडी खत किंवा रासायनिक खतांचा वापर तुम्ही पहिल्यांदा सहजासहजी टाळा. तर आता आपण येऊ सर्वात पहिल्यांदा कोणते वाण निवडले पाहिजे जेणेकरून जास्त शेतकऱ्यांना उत्पन्न भेटले पाहिजे आणि बियाण्याची किंमत पण एकदम कमी आणि असली पाहिजे, पण उत्पन्नाच्या दृष्टीने ते वाण सशक्त आणि रोगप्रतिकार शक्तीने चांगले असले पाहिजे, बळकट असले पाहिजे, शेतकऱ्यांना फवाऱ्याचा ताण जास्त कमी असला पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्ही बघू शकता शक्ती 21 आहे, ती सिजेंटा बियाणे आहे. दुसरी NS 777 आहे, बाहेर नुनो हॅम्स बियाण्यापासून कंपनीचं नाव आहे. 3 नंबरला येतो महिकोची 10 ही आहे, VNR भेंडी आहे 222 4 नंबरची. 5 नंबरची निर्मल सीड्स येते 101 ही जळगाव ने विकसित केलेला हा वाण आहे, प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे. त्याच्यानंतर 6 नंबरला येते अंकुर 41, त्याच्यानंतर येते ॲडव्हान्टा कंपनीची गोल्डन राधिका. असे 7 वाण सांगितले आहे, ते उत्कृष्ट वाण जे तुम्हाला चांगले उत्पन्न देईन आणि यांचा तोडा 45 ते 40 दिवसामध्ये होतो आणि रोगप्रतिकारक शक्तीने एकदम बळकट आणि ताकद आहे यांच्यामध्ये, शेतकऱ्यांना जास्त त्रास होऊन देत नाही, माव्यापासून, थ्रिप्सपासून, आळीपासून आणि अनेक प्रकारचे आजारांपासून, पिवळा रोग असो, तेले असो, काय म्हणजे सॉरी अनेक प्रकारचे आजार येतात भेंडीवरती. त्याच्यानंतर आता आपण बघू भेंडीला उतरण्यासाठी कोणत्या सीझनला किती दिवस लागतात उगवण्यासाठी म्हणजे अंकुरित होण्यासाठी? तर पावसाळ्यामध्ये 7 दिवस लागतात, हिवाळ्यामध्ये 10 ते 11 दिवस लागतात आणि हेच उन्हाळ्यामध्ये जर विचार केला तर जवळजवळ 5 ते 6 दिवसामध्ये अंकुरित होते. दमट वातावरणाचं पीक आहे, याचं तापमान जवळजवळ आपल्याला 35 ते 18 सेल्सिअस एकदम उत्कृष्ट म्हणजे तापमान मानलं जातं भेंडीसाठी. आता याच्यामध्ये तुम्हाला मल्चिंगवरती झाली, बेडवरती झाली, आता सर्व झालं. आता मी तुम्हाला याच्यावरती फवारे करायचे आहे, मग खते कोणते द्यायचे आहे ते आपण बघू. सर्वात पहिल्यांदा खते कोणते द्यायचे आहे शेतकरी बांधवांनो, 10-26 हे खत द्यायचं आहे. तुम्ही मल्चिंगवरती करत असाल तर तुम्ही ड्रिप म्हणजे वाल असतो ना त्याच्यापासून तुम्ही देऊ शकतात पंपाद्वारे तिथे कनेक्ट करून. त्याच्यानंतर तुम्ही ते आणि सरीवरती तुम्ही डायरेक्ट टाकू शकता, पाटपाण्यावरती पाण्यासंगे देऊ शकतात. तर खतांमध्ये तुम्हाला टाकायचं आहे 10-26-26 आणि 24-24 खताचं टाकायचं आहे आणि DAP युरियाचा वापर करू शकता. तोडणीनंतर तुम्ही देत राहा, जेणेकरून शरीराला म्हणजे झाडाच्या शरीरामध्ये ताकद राहिली पाहिजे. झाडामध्ये एकदम असं टवटवीता, त्याच्यावरचं तेज, त्याच्यावरची गुणवत्ता, भेंडीवरची शायनिंग आणि फुल एकदम तहादार आलेलं पाहिजे शेतकरी बांधवांनो. त्यांनी त्याच्यामुळे कशी गुणवत्ता वाढून आपल्याला दिसली पाहिजे भेंडीच्या झाडाची. आणि रोगप्रतिकार शक्ती बळकट करण्यासाठी आता तुम्हाला मी फवारे काही सांगतो, त्याचं पण जर तुम्ही व्यवस्थित पालन जर केलं तर भेंडींना तुम्ही पूर्ण प्लॉटला निरोगी ठेवू शकतात. आणि तुम्हाला पहिल्यांदा मी बियाण्याचं जे सांगितलं होतं त्यांच्या किमती तुम्हाला 1500 रुपयाच्या आत मिळून जाईल, पण तुम्हाला लाख रुपये उत्पन्न हमखास देईल. तुम्हाला आता याच्यामध्ये फवाऱ्यांमध्ये रोगर बॉक्सर किंवा सल्फर किंवा कॅनिफिडोर, ॲक्ट्रा, ड्रॅक्टॉम्प, टायझोफॉस आणि टेलिगेट ह्या फवाऱ्यांचा वापर करायचा आहे किडीसाठी औषधं. आणि रोगांसाठी आपल्याला म्हणजे पानावरती डाग जर कुजायला लागले तर त्याचे तुम्हाला करायचं आहे रिडोमिल गोल्ड आणि ब्लिस्टॉक्स, ॲसॅप आणि कॅब्रिकोटॉप्स आणि ॲमिस्टर टॉप हे भरपूर खतरनाक औषध आहे जे पूर्ण रोगांना कंट्रोल करण्यास सशक्त आणि समृद्ध मानले जातात ही फवाऱ्यांमध्ये. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्ही याच्यापासून आता सर्व फवारे झाली, खते झाली, मल्चिंगवरती भेंडी लावली, भेंडीची म्हणजे अंतर किती ठेवले, मशागती आपण आता बघितली. तर आता भेंडीचा पहिला तोडा किती दिवसात होतो, मी एवढे वाण सांगितले तुम्हाला, 7 वाण सांगितले होते. पुन्हा एकदा मी नाव सांगतो तुम्हाला जेणेकरून अडचणी राहणार. शक्ती 21 आहे, 1 नंबरला NS 777 आहे, 3 नंबरला महिको 10 आहे, VNRची भेंडी 212 आहे, निर्मल 112 आहे, 101 आहे आणि अंकुर 41 आणि ॲडव्हेंटा कंपनीची गोल्डन राधिका 7 नंबरला येते. म्हणजे हे सशक्त वाण आहे आणि यांचा पहिला तोडा जवळजवळ 42 ते 45 किंवा 50 दिवसाच्या आत सर्व वाहनांचा निश्चित होतो, जर तुमच्या परफेक्ट नियोजन असले तर. भेंडी कोणत्या सीझनला सर्वात जास्त लावली पाहिजे? तर पावसाळी हंगामात म्हणजे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या सीझनला जास्त मागणी असते. पावसाळा म्हणजे दमट वातावरण असल्यामुळे ना त्याच्यामध्ये आपल्याला काय होतं शेतकरी बांधवांनो, उत्पन्न जास्त भेटून येतं. आणि त्याच्यानंतर तुम्ही करू शकता अशा पद्धतीने भेंडीची लागवड.
गणपतीला घेऊन जायचं का सांग बरं.
एक मिनिट पॉज करा. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने तुम्ही लागवड करू शकतात आणि योग्य परफेक्ट नियोजन असलं तर तुम्हाला उत्पन्न अवश्य मिळणार आहे. आणि ही माझी हमखास गॅरंटी आहे. 1000 रुपयाच्या बियाण्यापासून तर लाख रुपये निश्चित मिळून जाईल भेंडीचे. आणि हिवाळ्यामध्ये तुम्ही नवरात्रामध्ये गणपतीच्या झाल्यानंतर पित्तरपाट्यामध्ये तुम्ही हे टार्गेट करू शकता, जेणेकरून तुम्हाला जास्त पैसे या बाजारभावामध्ये मिळेल. नवरात्रामध्ये जर भेंडीचा किलोचा रेट जर का बघितला तर आपण महिना म्हणजे महिलांना उपास असतात ना शेतकरी बांधवांनो, त्याच्यामुळे भेंडी रेकॉर्ड ब्रेक विकली जाते, 80 ते 100 रुपये किलोनी विकली जाते. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही अशा पद्धतीने लागवड करू शकतात आणि हिवाळ्यामध्ये लागवड जर की पावसाळ्याच्या एंडिंगला लागवड करा आणि हिवाळ्याच्या सुरुवातीला पण करू शकतात आणि त्यावेळेस तुम्हाला चांगले रेट मिळून जाईल, 60 रुपये किलोने निश्चित, ही आपली गॅरंटी आहे. तर मी स्वतः पण हिवाळ्यामध्ये प्लॉट चालू होता भरघोस या ठिकाणी मवा थ्रिप्स यांचा अटॅक होतो झाडांवरती, तरी तुम्हाला कंट्रोल करण्यासाठी मी काही पहिल्यांदा फवाऱ्यांची, औषधांची आणि खतांची माहिती सांगितलेली आहे. ती तुम्हाला अवश्य आवडली असेल तर शेतकरी बांधवांनो, भेंडीचा गुपित ऑफिशियल फक्त भेंडीच्याच व्हिडिओ जाणार आहे, त्या तुमच्यासाठी मेहनत घेतो आहे. आणि तुम्ही कष्ट म्हणजे झिरोतून आपल्याला म्हणजे गरिबीतून श्रीमंतीकडे जायचे असेल तर हेच एक पीक तुम्हाला पुढे नेऊ शकतं. तर मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल तर कॅमेरा मागच्या माणसाला एकदम अवश्य लाईक करा, सपोर्ट करा आम्हाला.